ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील 27 गावांचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. इथल्या गावकऱ्यांनी या गावांची वेगळी नगर परिषद करावी या मागणीसाठी आता आंदोलन सुरू केलंय. गावकऱ्यांनी एकत्र येत बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. गेली वर्षानुवर्ष कल्याण डोंबिवली महापालिकेतील या 27 गावांची वेगळी नगर परिषद करावी अशी मागणी इथल्या गावकऱ्यांची आहे. त्यांनी या मागणीसाठी आंदोलनं देखील केली आहेत. ठाकरे सरकारच्या काळात कल्याण डोंबिवली महापालिकेतून 27 गावांपैकी 18 गाव वगळून त्यांची स्वतंत्र कल्याण उपनगर परिषद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र हे प्रकरण त्यानंतर न्यायालयात गेलं, त्यामुळे हा विषय आता न्यायप्रविष्ट आहे. मात्र आता पुन्हा एकदा या गावातील गावकऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय.
27 गावातील स्वतंत्र नगरपालिका असेल, ही 27 गावाची जी भूमिपुत्रांनी गरजेपोटी जी बांधकामे केली आहेत त्यांची दस्त नोंदणी व्हावी. तसेच डोंबिवली MIDC मध्ये भीषण स्फोट झाला, त्या भीषण स्फोटामध्ये महसूल विभागाने जो नुकसान पंचनामा केलेला आहे त्या पंचनाम्यानुसार नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी आणि मेट्रो प्रकल्पामध्ये मेट्रो जो 12 प्रकल्प याला आता प्रस्तावित आहे, या मेट्रो 12 प्रकल्पामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना बांधकाम परवानगी मिळावी, तसेच स्थानिक भूमिपुत्रांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी, याकरिता राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता बेमुदत धरणे आंदोलन आहे.
मी उपोषणाला बसतो आणि सरकारवर विश्वास ठेवतो. सरकारचे प्रतिनिधी येतात, आम्हाला आश्वासित करतात, आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवतो, पुन्हा तेच होतं, म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतं. या ठिकाणी प्रोबेस कंपनीचा जो स्फोट झाला होता त्यानंतर आता नवीन स्फोट झाला. आता हे जवळजवळ 18 ते 22 स्फोट झालेले आहेत. मग त्यांना नुकसान भरपाई दिली तर नाहीच, पण रोज रोज आमच्या डोंबिवलीकरांनी स्फोटामध्ये मरावं का?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनाला आता आक्रमकता येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या या मागणीनंतर राज्य सरकार काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.